नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आज या ठिकाणी आपण आहोत अजय बागल साहेबांच्या घरी. अ, माननीय भारतीय जनता पार्टीचे महामंत्री अजय बागलजी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या घरी बाप्पाचं आगमन होतं. आज त्यांच्या घरी देखील आगमन झालेलं आहे. अ, बागल सर, काय सांगाल, घाटकोपरवासियांना काय शुभेच्छा द्याल?
घाटकोपरवासियांना सालाबादाप्रमाणे गणपतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. गौरीचं आगमन झालेलं आहे, त्याच्या शुभेच्छा देतो. आणि सर्व घाटकोपरचं ज्या प्रकारे काम सुरू आहे, पुनर्विकासाची कामं सुरू आहेत, रमाबाई कामराजचा जो पुनर्विकास सुरू झालेला आहे तो लवकरात लवकर पूर्ण होऊन आमच्या माय बहिणींना त्यांच्या सुंदर स्वच्छ घरामध्ये गणपती गौर साजरा करण्याचा तसंच सगळ्या प्रकारचं आरोग्य, सुखसंपत्ती, धनसंपदा मिळू दे अशा शुभेच्छा देतो घाटकोपरवासियांना.
अ, सर, तरुण पिढी आहे, आपल्याला पाहायला मिळते घाटकोपरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी कार्य करत आहात. तरुण पिढीला काय आव्हान कराल?
तरुण पिढीला मी असं आवाहन करीन की सध्या जगामधली परिस्थिती पाहता भारत ज्या पद्धतीने आपली वाटचाल करत आहे गेल्या दहा वर्षामध्ये, त्या दहा वर्षाच्या ह्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा युवकांचा आहे आणि तो युवकांनी त्या अपॉर्च्युनिटीज ह्या कोणाच्याही वक्तव्याला बळी न पडता आपला रोजगार, तो रोजगार म्हणजे नुसताच रोजगार म्हणून त्याचा नोकरीच न बघता व्यवसायात त्याचं रूपांतर कसं करता येईल आणि आपण रोजगार मागण्यापेक्षा रोजगार देणारे बनावे अशा प्रकारची मी त्यांना आवाहन करतो.
आपण पाहिलं, गेल्या अनेक वर्षापासून अजय बागल यांचे अनेक पक्षाशी चांगले संबंध आहेत. आज आपण पाहू शकतो राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षातील कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. बाप्पा मंगल मूर्ती.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका.